Ladki Bahin योजनेसंदर्भात आता एक महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीचं काम यापुढे आपले सेवा केंद्र इथून होणार नाहीये आणि या संदर्भातला निर्णय सरकारनं आज जाहीर केलाय. यापुढे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीचं काम हे अंगणवाडी सेविका करतील. आता लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणीचं काम हे मर्यादित स्वरूपात येतंय, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. योजनेअंतर्गत या अगोदर 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारायला परवानगी देण्यात आली होती. मात्र आता यापुढे जे अर्ज केले जातील ते फक्त अंगणवाडी केंद्रामध्येच केले जातील आणि तिथेच स्वीकारले जातील. बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी आपले अर्ज भरलेले आहेत, त्यामुळे आता जे अर्ज येत आहेत त्या अर्जांची संख्या कमी आहे, त्यामुळे अंगणवाडी सेविकांच्या पातळीवर हे अर्ज स्वीकारले जाऊ शकतात असं शासनाचं म्हणणं आहे. त्यामुळे इतर ज्या ज्या ठिकाणी अर्ज स्वीकारायला परवानगी दिली होती त्या सगळ्यांची परवानगी आता काढून घेतली जाते आणि यापुढे ज्या ज्या महिलांना लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्ज करायचे असतील त्यांना ते आपापल्या परिसरातील अंगणवाडी सेविकेकडे सुपूर्द करावे लागतील. या संदर्भातली माहिती संजय तिवारी आपले प्रतिनिधी आपल्याला देत आहेत. संजय, काय नेमकं म्हटलंय सरकारच्या नव्या GR मध्ये?
कविता, आपल्याला माहिती आहे, आत्ता 2 सप्टेंबरला शासन निर्णय निघाला होता आणि त्याच्यात असं सांगण्यात आलं होतं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही या योजनेसाठी नोंदणी यापुढे सुद्धा कायम राहणार आहे असं सांगण्यात आलं होतं. पण आता त्यानंतर 3-4 दिवसानंतर आज जो शासन निर्णय निघालेला आहे याच्यामध्ये जे 11 प्राधिकृत व्यक्ती होते ज्यांना अर्ज स्वीकारण्याची मुभा देण्यात आली होती, परवानगी देण्यात आली होती, अधिकार देण्यात आले होते, त्यापैकी आता फक्त अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविकांचेच अधिकार कायम ठेवून बाकी सगळ्यांचे अधिकार रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आशा सेविका असतील किंवा आपले सेवा केंद्र असतील किंवा सेतू सेवा केंद्र असतील, याशिवाय समूह संघटक जे CRP अंतर्गत म्हणजे शहरी अर्बन लाईव्हलीहूड मिशन किंवा ग्रामीण लाईव्हलीहूड मिशन असेल, मदत कक्ष प्रमुख असतील, सिटी मिशन मॅनेजर असतील किंवा अगदी ग्रामीण पातळीवरती ग्रामसेवक असतील, यांना जे अर्ज स्वीकारण्याचे अधिकार देण्यात आले होते ते आज रद्द करण्यात आलेले आहे. यामुळे आज मुख्य करून जे आपले सेवा केंद्र संचालक आहेत त्यांच्यामध्ये एक नाराजीची लहर निर्माण झालेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की गरज सरो वैद्य मरो या न्यायाने राज्य सरकार त्यांच्यासोबत वागतंय. जेव्हा फार गर्दी होती त्यावेळेस ती सगळी गर्दी अर्ज स्वीकारण्यासाठी, नोंदणी करण्यासाठी आपले सेवा केंद्र संचालकांनी त्या गर्दीचा सामना केला आणि लाडक्या बहीण योजनेसाठी सगळ्या नोंदणी केल्या, अर्ज स्वीकारले.
हा, बर
पण आता जेव्हा मर्यादित स्वरूपात अर्ज येत आहेत त्यावेळेस त्यांना त्यांचे अधिकार काढून घेण्यात आलेले आहे आणि असं करताना त्यांना विश्वासात घेण्यात आलेलं नाही आहे. आणि मुख्य म्हणजे त्यांचे किती मानधन मिळणार आहे, कधी मानधन येणार आहे.
बर
राज्यभरात जितकेही आपले सेवा केंद्र संचालक आहेत, हजारोच्या संख्येने आपले सेवा केंद्र आहेत, प्रत्येक जिल्ह्यात आहेत आणि त्या सगळ्यांचे मानधन अजून जाहीर करण्यात आलेले नाही आहेत, जारी करण्यात आलेले नाही आहेत.
त्या सगळ्यात म्हणजे बहिणींना खुश केलंय सरकारनं, पण बहिणींचे अर्ज स्वीकारणाऱ्या आपले सेवा केंद्राच्या कर्मचाऱ्यांना अजूनही आपलं आपलं मानधन मिळालं नाही ही तक्रार आहे.
अशा वेळेला त्यांना विश्वासात न घेता
त्यामुळे सरकारनं आमच्याकडेही लक्ष द्यावं अशी ही मागणी आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.